आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बसस्थानकात भाऊबीज निमित्त माहेरी जाणाऱ्या महिलांची तुडुंब गर्दी, माहेरचा लागला ओढा. दिवाळी आणि भाऊबीज सणानिमित्त सटाणा बसस्थानकावर प्रवाशांची अक्षरशः तुडुंब गर्दी पाहावयास मिळत आहे. सुट्ट्यांचा हंगाम, नातेवाईकांकडे जाण्याची लगबग आणि खरेदीच्या उत्साहामुळे सटाणा आगारातील कर्मचाऱ्यांची त्रेधा तिरपीट उडाली आहे. प्रवाशांच्या वाढत्या संख्येमुळे दर तासाला बसस्थानकावर प्रचंड गडबड दिसून येत आहे. एस टी प्रशासनालाही अतिरिक्त फेऱ्या सुरू कराव्या लागत आहेत. सणासुदीच्या काळात खासगी वाहनधारकांच्या तुलनेत प्रवाशांचा कल महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बससेवेकडे अधिक दिसत आहे. प्रवाशांना सुरक्षित, सोयीस्कर आणि परवडणारा प्रवास मिळत असल्याने एस टीला या काळात प्राधान्य दिले जात आहे. विशेषतः सटाणा नाशिक, सटाणा नंदुरबार, सटाणा देवळा तसेच सटाणा मालेगाव या मार्गावर अतिरिक्त प्रवासी दिसून येत आहेत. बसस्थानक परिसरात प्रवाशांची झुंबड उडाल्याने कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढलाय. बसेससाठी धावपळ सुरू आहे, तरीही कर्मचाऱ्यांनी प्रवाशांना वेळेवर सुविधा मिळाव्यात म्हणून प्रयत्नांची पराकाष्ठा केली आहे. प्रवाशांनीही सहकार्याचे भाव दाखवत शिस्तीत प्रवास केल्याने गर्दीतही सुव्यवस्था दिसून येत आहे. दरम्यान या वाढलेल्या प्रवासी संख्येमुळे सटाणा आगाराच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा दिवाळी कालावधीत एस टीच्या तिकीट विक्रीत तब्बल वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढ होईल असा अंदाज आहे. सणासुदीचा आनंद, प्रवाशांची लगबग आणि कर्मचाऱ्यांची व्यस्तता या सगळ्यामुळे सटाणा बसस्थानक सध्या अक्षरशः जिवंत झाल्याचे चित्र दिसून येत आहे. दिवाळी आणि भाऊबीजच्या पार्श्वभूमीवर ही गर्दी आणखी काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक श्लोक भामरे.